SANGLI Shivpratishthan हिंदुस्थानची मोटरसायकल रॅली 25 ऑगस्ट रोजीचा बंद घेतला मागे. बांगलादेश येथील हिंदू अत्याचार थांबवा या मागणीसाठी 25 ऑगस्ट रोजी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून SANGLI जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे आणि या SANGLI बंदचे निवेदन देण्यासाठी आज संभाजी भिडे गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली शिवप्रतिष्ठानकडून सांगलीत मोटरसायकल रॅली काढत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. शिवतीर्थपासून या मोटरसायकल रॅलीला सुरुवात झाली. यावेळी खुद्द संभाजी भिडे गुरुजी यांनी सुद्धा मोटरसायकल रॅलीत सहभाग घेत जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. यानंतर संभाजी भिडे गुरुजी आणि अन्य 5 कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. तसेच 25 ऑगस्ट रोजी SANGLI जिल्हा बंद मागे घेण्यात आला असल्याचं जाहीर केलं. नागरिकांची गैरसोय होऊ नये तसेच विद्यार्थ्यांच्या परीक्षा वगैरे असल्याने शिवप्रतिष्ठाननी हा निर्णय घेतलेला आहे. तसेच आपल्या हिंदू बांधवांवर बांगलादेश येथे होत असणाऱ्या अत्याचाराविरोधात केंद्र सरकारने कडक पावले उचलावीत, प्रशासन काय कारवाई करते हे पाहून पुढचा निर्णय संभाजी भिडे घेणार आहेत.
छत्रपती श्री शिवाजी महाराज, आई तुळजाभवानी, परमपवित्र भगवा ध्वज गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरु यांना वंदन करतो. आज आम्ही शेकडोच्या संख्येनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारलेलं आहे. त्यावर पूर्ण ती कारवाई करून केंद्राकडे आम्ही तो प्रस्ताव पाठवतो म्हणून त्यांनी पूर्ण आम्हाला शब्द दिलेला आहे. दुसरी गोष्ट, दिनांक 25 तारखेला जो श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थाना जो बंद पाळलेला होता तो थोडा आम्ही पुढे ढकललेला आहे. त्याचं कारण असं आहे की 24 तारखेला काही संघटनेने बंद पुकारलेला आहे, महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. परत 25 तारखेला आमचा लोकांची अवस्था लक्षात घेता लोकांना दुरुपयोग होऊ नये म्हणून लोकांच्यासाठी आम्ही तो बंद पुढे ढकलतो आहे. आज गुरुजींच्या सांगण्यावरून हा निर्णय घेतलेला आहे. लोकांचा पण आपण हित बघितलं पाहिजे. 24ला एकाच बंद, 25ला आमचा बंद हे न करता 25ला काही परीक्षा पण आहेत. तर आम्ही सगळा आमचे अविनाश बाबू सावंत, मोहनसिंग राजपूत गुरुजी, आम्ही रावसाहेब देसाई यांनी ठरवलं की आपण गुरुजी बंद पुढे ढकलूया. तर आमची बैठक झाल्यानंतर आमचा बंद पुढचा कधी आहे ते आम्ही आपल्यासमोर सांगतो. यामध्ये एकच हेतू आहे, 24ला बंद, 25ला बंद, मग तो कोणाचा असून दे, तो कोणाचा असला तरी नागरिक याच भेटीला जाणार आहेत, विद्यार्थी भेटीला जाणार आहेत आणि विद्यार्थ्यांच्यासाठी नागरिकांच्यासाठी आम्ही दोन पावलं थांबलेलो आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.